Smart Ahmednagar News.
कर्मयोगी कारखान्याच्या ऊसतोड मजुरांच्या कोपीवरच्या शाळेत स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न. कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याच्या मजूर वसाहतीमध्ये ऊसतोड मजुरांच्या कोपीवरच्या शाळेत स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब आणि शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा श्रीमती पद्माताई भोसले, कर्मयोगीचे कार्यकारी संचालक देवराव लोकरे, कारखान्याचे ओ एस शरद काळे साहेब, देवळे साहेब, मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामध्ये प्रथमच ऊसतोड मजुरांसाठी मोफत प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू केले. तसेच ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून कोपीवरची शाळा अभ्यास वर्ग सुरू केला. त्याला आज पाच वर्ष पूर्ण झाली. कोपीवरच्या शाळेमध्ये आज स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. विद्यार्थ्यांनी विविध गीते बसवली होती. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चाकधुमधुम, ललाटी भंडार, माझ्या डोळ्यातील काजळ, लेझी डान्स, ही पोर कशी मटकत चाल, तसेच गलती से मिस्टेक, चिठ्ठी आई है, सोलो डान्स गीते. त्याप्रसंगी महासंचालक मच्छिंद्र अण्णा अभंग, बिजवडी ग्रामपंचायतीचे सदस्य देविदास यादव, सतीश चव्हाण, कर्मयोगीचे कार्यकारी संचालक देवराव लोकरे, प्रमुख शेती अधिकारी किशोर हिंगमिरे, नवनाथ व्यवहारे, अनिल व्यवहारे, शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव डॉक्टर गिरीश देसाई सर, खजिनदार तुषार रंजनकर सर, तसेच ट्रस्टचे विश्वस्त अरविंद गारटकर सर, ट्रस्टचे मार्गदर्शक हमीदभाई अत्तार, ट्रस्टचे ॲडमिनर दीपक जगताप सर, उपक्रमाचे प्रमुख सागर कांबळे सर, तसेच जावेद हबीबचे प्रमुख अमोल राऊत सर, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या doctor Sarangi Kumbhar madam, nurse Gauri Rathod, Sanika Phulari, ward boy Anand Nalawade, केंद्राचे प्रमुख महादेव चव्हाण, तसेच कोपीवरच्या शाळेचे प्रमुख भारत बोराटे सर, शिक्षिका भक्ती चव्हाण, सानिका चव्हाण, पत्रकार बंधू शिवाजी आप्पा पवार, शिवाजी शिंदे, सोनकांबळे सर, सर्व विद्यार्थी पालक, टोळी मालक बांदल बापू, टोळी मालक गांडाळ बापू, तसेच कर्मयोगीचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित होते. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.